महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी जेव्हा गृहराज्यमंत्री पदाची जबाबदारी माझ्याकडे सोपविली, त्यानंतर मी माझ्या कामाचा एक भाग समजून पोलीस जे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला सुरक्षितता देण्याचं काम करत असतात, तर त्यांच्या परिवाराच्या देखील काही समस्या आहेत का बा, ह्या जाणून घेण्याकरता ह्या पद्धतीचा उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविणार आहोत. माझे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ज्यावेळेस दौरे राहणार आहेत त्यावेळेस त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या पोलिसांच्या परिवारासोबत संवाद साधून त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये काही अडचणी आहेत का, काही समस्या आहे का, त्या समजून घ्यायच्या आणि शासनाकडून त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा, याच्याकरता ह्या पद्धतीचा उपक्रम आपण हातात घेतला. आपल्या माहितीसाठी सांगतो की संपूर्ण राज्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार पोलिसांकरिता त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि येणाऱ्या काळात अजून याला गतिमान करून प्रत्येकाला, प्रत्येक पोलिसाला त्या ठिकाणी परिवाराला राहण्याची सुविधा कशी देता येईल याचा प्रयत्न गृह विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी सुरू आहे. आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालो, मला तुमच्याकडनं काही अपेक्षा आहेत की परिवाराला काही समस्या असतात, त्या समस्या आपण या ठिकाणी सांगाव्या की आपला घरचा व्यक्ती जेव्हा ड्युटीवर जातो तेव्हा इतर काही समस्या आहेत का, जेणेकरून त्या सोडविण्याकरता शासन म्हणून सोडविण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून माझी आपणास विनंती आहे की कुठली काळजी न करता आपण बिनधास्तपणे आपल्या समस्या माझ्यापुढे सांगाव्या, जेणेकरून मी त्याचं समाधान शासनामार्फत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेन. धन्यवाद. सांगा समस्या.
ज्यांच्या ज्यांच्या समस्या आहेत त्यांनी मंत्री महोदयांसमोर आपल्या समस्या मांडायच्या आहेत. एका एकाने आपल्या समस्या सांगायच्या आहेत. तर चला सुरुवात करूया.
आपलं हे चर्चासत्र आहे, तुम्ही चिंता करू नका. आणि समस्या सांगल्या नाही तर मी वर पाठवून देईन का कुठल्या समस्या नाही, महाराष्ट्रातले सर्व पोलीस खूप खुश आहे म्हणून.
नमस्ते सर, मेरा नाम आलमा दुधाने है और मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ. आपने अपना कीमती वक्त निकाल के हमारे यहाँ आए. हमारी समस्या तो ये है सर, क्वार्टर में पानी की ज़रूरत, कंपाउंड वॉल, फिर बच्चों के लिए छो, छोटा सा प्ले ग्राउंड और ओपन जिम.
बिल्कुल.
ये तीन चीज की है जो जरूरत सर.
तो मेरी रिक्वेस्ट है आपको कि तुरंत मुझे डिपार्टमेंट की तरफ से अगर ये दिया जाएगा तो मैं इसकी इम्प्लीमेंटेशन करूंगा. ये बहुत बड़ी समस्या नहीं, मेरे लिए बहुत छोटा सा काम है, उसको करेंगे.
वो छो, छोटी सी है सर, वैसे समस्या तो बहुत सारी है,
तो वो समस्या बताइए, मैं वो बोलता हूँ.
वो बोल नहीं सकते सर. जो मेन है, जो जीवन के लिए लगती चीजें हैं, वो मैं आपको हमने बताया सर.
हाँ, ये तो पक्का मैं करवा दूंगा, पर जो समस्या है आप बता सकते हो वो भी बता दीजिए.
सबसे मेन सर पानी की है, उसके लिए एक नई बोर चाहिए, फिर then compound चाहिए, कंपाउंड वॉल, फिर बच्चों के लिए छोटा सा प्लेग्राउंड और एक अपना open gym with instrument.
हाँ हाँ, प्लेग्राउंड, Okay, ये डन हो गया,
Done sir. <laughs> Thank you sir.
धन्यवाद सर. त्यानंतर आणखी जर कुणाच्या समस्या असतील तर लवकरात लवकर आपण आपल्या समस्या मांडायच्या आहेत. उभं राहून घ्यायचं आहे, ज्यांना बोलायचं आहे त्यांनी उभं राहून घ्यायचं आहे.
Good afternoon sir. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही तुम्हा तुमचा मूल्यवान वेळ काढून इथे आलात आहे. सर, इथे सिक्युरिटीसाठी सी सी टी व्ही कॅमेरे हवे आहेत आणि जसं आम्ही सायंकाळला मुलं वगैरे घेऊन खाली येतो आहे, तर आम्हाला प्रत्येक बिल्डिंगच्या खाली काही बसण्याची सोय म्हणून आम्हाला बेंचेस किंवा काही बेंच हे खुर्चीची सोय करून द्यावी. धन्यवाद सर.
डन.
गुड मॉर्निंग सर. ते
Good afternoon झालं असेल ना आता?
गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. ते आम्हाला ते ते आम्हाला फुटबॉलचा अद्वैत संदीप कापडे, लॉर्ड्स,
नाव सांग पहिले, कोणत्या शाळेत आहे तू? लॉईड्स मध्ये कोणत्या वर्गात?
सेवन्थ बी.
सेवन बी. सांग आता,
ते मी आणि माझे मित्र म्हणतात की आम्हाला तो फुटबॉलचा टर्फ पाहिजे. ते
बोल ना, लाजू नको. किती किती मित्र आहे बेटा तुम्ही?
आठ
फुटबॉलची टीम किती लोकांची असते?
बारा
मग चार पाहावं लागेल ना अजून.
आहे आहे ना.
आ? आणि तुम्ही कोणत्या टीम सोबत खेळाल?
शीज डिवाइड करा ना.
हेच डिवाइड करणार. जेव्हा तुम्ही बारा लोक व्हाल तर मग मला अप्लिकेशन द्या, करून देतो, ठीक आहे?
माझी तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे की आपल्या परिवारातला सदस्य जेव्हा ड्युटीवर जातो तर त्याच्यामध्ये तुमची काही अडचण आहे का? म्हणजे ड्युटीमध्ये काही चेंजेस किंवा काही असा असा काही विषय आहे का कुठला दुसरा?
गुड आफ्टरनून सर, माझं नाव सपना वाघमारे आहे. मी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने म्हणजे संपूर्ण पोलीस बांधवांच्या वतीने एक गोष्ट इथे सांगू इच्छिते की जे सिंगल पॅरेंट्स आहे ड्युटीवर जातात, सिंगल आहे, मदर असो किंवा फादर असो, जे सिंगल आहे त्यांना ड्युटीचं शेड्यूल आणि घर सांभाळणं एवढं अवघड जाते की म्हणजे अक्षरशः आपल्या समोर ते लोक काम करतात आणि समजा एखादा एक्स्ट्रा क्लासेस किंवा कुठे सोडण्याचा मुलांना असा प्रॉब्लेम जातो त्यांना. तर माझं असं म्हणणे आहे की त्यांच्या ड्यु- जे सिंगल पॅरेंट्स आहे पर्टिक्युलरली त्यांना ड्युटीचा टाइम असा ठरवून दिला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राचा प्रॉब्लेम आहे हा. प्रत्येक वर्दीवाल्यांना हाच, मुलींना असो किंवा जेंट्स लोकांना असो, पॅरेंट्स म्हणून एक सिंगल पॅरेंट जेव्हा समोर जाते आणि फॅमिली पण सांभाळायची असते आणि प्रत्येक फॅमिलीमध्ये सपोर्ट करणारे लोक असतातच असे नाही, असतात काही पण नसतात पण. तर त्यांना त्यांना असं वाटते मला की कमीत कमी म्हणजे टाइम ठरवून द्या त्या वेळामध्ये. हे संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे,
मी मांडतो तरी शासनापुढे.
कारण तर ते खूपच इम्पॉर्टंट आहे. सिंगल पॅरेंट्स असणं साधी गोष्ट नसते आणि प्रत्येकांना, प्रत्येक मुलांना लहानाचं मोठं एक मदर करत असते किंवा एक फादर करत असते, तर ते सिंगल पॅरेंटचा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे.
महत्वाचा प्रश्न मांडलात तुम्ही, धन्यवाद.
Thank you.
एवढं बोलायचं सर. सर, एक अधिकाऱ्यांची एक समस्या आहे. अ, नवीन अधिकारी जेव्हा बदलून येतात सर, कंट्रोल रूमला पोस्टिंग असते, त्यासाठी त्यांना आठ दहा पंधरा दिवस अ, जोपर्यंत पोस्टिंग होत नाही त्याकरता अ, पोलीस क्लब असतो सर प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आपल्याकडे पण आहे, परंतु सर जीर्ण आहे. जीर्ण म्हणजे आता अ, फार वर्षापूर्वीच आहे. तर नवीन पोस्टिंग आल्यानंतर सर एक दीड महिना आम्हाला रूम करावं लागते, नंतर पोस्टिंग झाल्यानंतर परत फॅमिली आल्यावर दुसरी रूम करावं लागते. तर ते एक पोलीस क्लबची समस्या होती सर, ती जर झाली नवीन बदलून येणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी सर फार बरं होईल sir.
Okay okay,
Thank you sir. Jai sir.
Hello hello good afternoon sir. Good afternoon sir.
हा हा ताई बोला.
मला हे म्हणायचं होतं की जसं ट्रान्सफर होते, अवेळी ट्रान्सफर होते, तर त्यावेळी मुलांसाठी शाळा ही राखीव असावी, म्हणजे कोटा राखीव असावा. आणि नेक्स्ट पॉईंट हा होता की इथे सिक्युरिटी वॉल नाही आहे, तर त्याची थोडी काळजी घ्यावी. आणि परत एक प्रश्न, म्हणजे असं होतं क्वेरी की जशी नाईट होऊन जाते पोलीसवाल्यांची, तर ती झाल्यावर नेक्स्ट डे त्यांना एक एक टायमिंग द्यावा की रेस्ट मिळावी, त्यांना झोपता यावं, त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स थोडेफार असतात ते सॉल्व्ह व्हावे. ही छोटीशी होती.
Okay okay.
Thank you.
Good afternoon sir. माझं नाव ममता मुकेश ढोके. सर्वप्रथम आपल्याला अभिनंदन सर, आपल्या wardha जिल्ह्यामध्ये आपल्याला राज्यमंत्रीपद मिळालं त्याबद्दल अभिनंदन. माझा प्रश्न होता सर, आपल्या इथे ओपन जिम असायला पाहिजे आणि सर इथे सोलर प्लॅनची व्यवस्था तुम्ही सर करायला पाहिजे. नाही पण पूर्ण बिल्डिंगला नाही आहे सर, चालू नाही आहे सर ती.
चालू नाही आहे.
नाही.
बरं.
आणि सर आणि इथे सर
इलेक्ट्रिक बिल तुम्हाला भरावं लागतं?
हो. आणि सर आणि सर उन्हाळ्याचा प्रॉब्लेम आहे सर खूप, म्हणजे शक्यतोवर ए सीच वापरावं लागतं सर्वांना, त्यामुळे सोलर प्लांटची व्यवस्था करायला पाहिजे सर.
प्रिमायसेस एसी करू नका मागू फक्त.
नाही नाही सर. आणि सर इथे सर पोलीस वसाहतीमध्ये C C T V camera असणं खूप गरजेचं आहे सर, त्यामुळे कुणी पण येणार जाणार असतो, प्रत्येकाला माहीत नसते, त्याच्यामुळे तेवढं सिक्युरिटी आम्हाला पाहिजे आहे सर.
पोलीस हे शहराचं सीसीटीव्ही असते.
आहे सर, पण इथे कसं C C T V open आहे ना सर हे त्याच्या.
करू ताई आपण.
ठीक आहे, धन्यवाद सर.
सर, माझा प्रश्न आत्ता जर बघितला तर तेवढा महत्वाचा नाही, पण समोरच्या दृष्टीने मी सांगत आहे सर की आत्ता सर्व अ, लि- आपल्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट आहे सर, पण लिफ्ट एक असल्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही. जर भविष्यात जर काही जर इमर्जन्सी झाली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. जर भविष्यात जर काही इमर्जन्सी झाली तर एका लिफ्टमध्ये सगळ्यांना एक्झिट करणं शक्य होणार नाही, त्यामुळे आणखी एक लिफ्ट देण्यात यावी अशी माझी विनंती आहे. तशी सर अ, आपल्या wardha जिल्ह्यामध्ये जवळपास दीड हजार पोलीस कर्मचारी आहे, परंतु क्वार्टरची सुविधा आपल्याकडे जवळपास दोनशे इथल्या या बिल्डिंगमध्ये आहे आणि एक पिपरी मेघेला आहे तिथे आहे. पण तिथली जे बिल्डिंग आहे ते मोडकळीस आलेली आहे, त्याच्यामुळे क्वार्टरची खूप शॉर्टेज होत आहे सर. तर समोरच इथे जागा आपल्याकडे उपलब्ध आहे, जे जुने क्वार्टर्स पडलेले आहे तिथे जर आपण नवीन क्वार्टरची इमारत मंजूर करून दिली तर आम्ही आभारी राहू सर. धन्यवाद सर.
Thank you.
अ, संपूर्ण अधिकाऱ्यांसाठी एक आमचा एक प्रश्न आहे सर, तो तुम्ही सोडवू शकता. एक महत्वाचा प्रश्न आहे सर की जेव्हा पण ट्रान्सफर्स ह्या लॉटेड होतात त्या जनरली मे मध्ये व्हायला पाहिजे. जनरली की मुलांचं जे ऍडमिशन्स आहेत किंवा त्यांचं शिक्षण आहे त्या अनुषंगाने आम्ही त्या त्याप्रमाणे पूर्वतयारी करू शकतो. पण आमच्या ट्रान्सफर मॅक्झिमम हा जानेवारी, फेब्रुवारी, नोव्हेंबर ते अशा पिरियड्समध्ये होतात, त्यामुळे आम्हाला फॅमिलीला सोडून त्या ठिकाणी पण अ, अ, कर्तव्य करावं लागतं. पण एक असा जर स्लॉट आपण तयार केला की मे मध्ये जर आपल्या जनरली ट्रान्सफर झाल्या झाल्याच पाहिजे ऍक्च्युअल मध्ये सर मे मध्ये, तर आपण सगळं रेडी करून आपला स्लॉट तयार करू शकतो आणि तो सं-, सं-, संबंधित भविष्याच्या कर्तव्यामध्ये चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य पार पाडू.
Okay,
Thank you sir.
नमस्कार सर. हॅलो, नमस्कार. या धावपळीच्या जीवनात पोलीसवाल्यांची एवढी दगदग होते की त्यांना स्वतःकडे वेळ द्यायला वेळच भेटत नाही. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे की पोलिसांची दर सहा महिन्यात फुल बॉडी चेकअप करा करण्यात यावी, कारण की पोलीस पोलिसांची दुर्घटना एवढी घडत आहे, कारण की ह्याच बिल्डिंगमध्ये दोन तीन फॅमिली अशी झाली आहे की ड्युटीवर असताना त्यांना हार्ट अटॅक किंवा काही अदर इश्यू घडून येत आहे, कारण की पोलीसवाल्यांकडे फॅमिलीसाठी तर वेळ नाहीच आहे. मी स्वतःचा एक्सपिरियन्स सांगते, दुसऱ्याचं तर माहीत नाही, कारण की वीकमध्ये दोन दोन नाईट असते, नाईट करून अजून दुपारची शिफ्ट असते, ते आम्हाला तर वेळ नाही देऊ शकत, पण त्यांच्यासाठी तुम्ही वेळ काढा, त्यांच्या फिजिकल हेल्थसाठी वेळ काढा आणि त्यांची फुल बॉडी चेकअप करून घ्या. त्यांच्या हेल्थसाठी काहीतरी असा एखादा.
ताई मला लक्षात आलं, आलं आलं लक्षात.
Thank you sir.
आता मी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की त्यांनी सावंगी मेडिकल कॉलेज सोबत टायअप करून दर सहा महिन्यांनी तुमच्या प्रिमायसेस मध्ये मेडिकल चेकअप करून घ्यावं. तर शक्य आहे काही काही
धन्यवाद सर.
पर इयर करतायत म्हणतो ताई, पर इयर आपलं चेकअप आहे, टायअप झालेलं आहे तुमचं सावंगी हॉस्पिटल सोबत. आपण आता जास्त लक्ष घालू.
P S I Umakant Rathod, L C ला पोस्टिंग आहे सर माझी. सर, कधी ज्यावेळेस सिरियस गुन्हा असा घडतो दखलपात्र, त्यावेळेस सर आम्हाला तपासाला बाहेर जिल्ह्यात, बाहेर राज्यात पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आम्हाला तात्काळ निघावं लागतं सर. त्याकरता सर तपास फंड जो आहे ते आम्हाला फंड इथून ॲडव्हान्स वगैरे काही मिळत नाही सर. आणि तपास फंड सर आम्हाला एका तपासामध्ये जवळपास कधी कधी दहा हजार ते एक दीड लाखापर्यंत खर्च येतो सर. आणि आम्हाला ते पर्सनल लेवलवर ते खर्च करावा लागतो सर. आणि जे तपास फंड आहेत सर, तपास फंड सर आम्हाला वर्ष दोन वर्ष तीन तीन वर्षापर्यंत ते मिळत नाही आहे सर. तर तपास फंडाची तरतूद करण्यात आली सर, ही विनंती होती सर माझी.
महत्वाचा मुद्दा आहे तुमचा.
Thank you sir.
हा ज- अ, सर, मागच्या वर्षी ओपन जिम ग्राउंड आणि याचे चार प्रस्ताव टाकलेले आहेत सर जिल्हा क्रीडा अधिकारीला. तिथे ऑफिसला दिलेले आहेत, आतापर्यंत ते मंजूर नाही झालेलं आहे. एक जिमचं पण टाकलेलं आहे आणि ह्या ग्राउंडचं ओपन जिमचं टाकलं होतं. ठीक आहे. त्यानंतर सर एक आम्हाला अगर मल्टीपर्पज हॉल बनवला ज्याच्यामध्ये आम्ही जुडो, कुस्ती आणि जे इतर गेम आहे ते आम्ही लहान मुलांना, आमचे जे कर्मचाऱ्यांचे जे मुलांना ते आम्ही तिथे शिकू शकतो. तसा एक हॉल आम्हाला बनवून भेटला. आणि सर आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, जागा उपलब्ध आहे, फुटबॉलचं ग्राउंडचं पर्पज आहे, पण सर एक्स्ट्रा टर्फचं अगर आपल्या ऑफिसच्या माध्यमातून, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याच्या माध्यमातून अगर इथे बनलं तर सर पोरांच्या दृष्टिकोनातून, समोरच्या दृष्टिकोनातून फार छान होईल सर.
ओके,
जय हिंद sir, thank you.
Sir, काय येथे कार्यरत आहोत. माझे दोन्ही मुलं इंजिनियर झालेले आहेत. मुलगी एम I T I N डीतून civil engineer झालेली आहे, तिला बारा लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे. मुलगा मेकॅनिक झालेला आहे रायसोनी वाघोली पुणे येथून. मुलाचं वय अठ्ठावीस झालेलं आहे. मुलगा हतबल झालेला आहे. हतबल याच्यासाठी झालेला आहे की त्याला पॅकेज नाही मिळालं, त्याचं वय होत आहे. असे मुले बरेचसे आपले पोलीस बॉईज मुलं खाली आहे. जसं कॉलेजला पॅकेज येते तसं एखादी वेळेस आपल्या पोलीस मुख्यालयाला असं एखादी कॅम्पस झाला तर हे योग्य राहील सर. माझी ही विनंती आहे सर.
ठीक आहे,
जेव्हा सर आम्ही ड्युटी करतो तेव्हा आमचं अर्ध मन घरामध्ये असतं आणि आमचे लहान लहान मुलं घरी जेव्हा दोन पोलीस पॅरेंट्स असतात, आई आणि वडील, तेव्हा सर आम्हाला त्यांना कुणाच्या तरी भरोशावर सोडावं लागतं. आणि अशा वेळी जर आम्हाला पाळणाघर मिळालं तर बरं राहील आणि तिथे शिफ्ट वाईज प्रत्येकांच्या ड्युट्या असाव्यात. जेव्हा इलेक्शन काळामध्ये वगैरे आमच्या ड्युट्या राहतात तेव्हा आम्हाला बऱ्याचदा घरी पण जाता येत नाही आणि आम्हाला आमची मुलं कधीतरी कुणातरी बाजूच्यांच्या भरोशावर सोडून द्यावं लागतं. त्यामध्ये सर आम्ही आमचं कर्तव्य कधी कधी पूर्णपणे नाही निभावू पाळत आणि त्यामध्ये मग अबसेंटा पडणं आहे किंवा मग बाकीचा जो ट्रेस आहे यामधून आम्हाला जावं लागतं सर. तर जर पाळणाघर जर आम्हाला इथे बनवून दिलं तर बरं होईल.
ठीक आहे.
प्रश्न असा आहे अ, आम- पूर्ण पोलिसांच्या वतीने की जसं आमची ड्युटी लागते हिवाळी अधिवेशनामध्ये आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मॅक्सिमम लेडीज ह्या विदर्भातल्या असतात. विदर्भातल्या म्हटलं की अ, चंद्रपूर, हा आजूबाजूच्या लेडीज, जेंट्स बाहेरचे बोलवतात पण लेडीज इथले असतात आणि त्या लेडीजला घर सांभाळून आम्हाला ड्युटी करावं लागते नागपूर येणे जाणे.
आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या.
आणि त्यावेळेस सर आमची खूप धावपळ होते आणि आम्ही त्यावेळेस रेल्वे प्रिफर करतो. आणि रेल्वेना रेल्वेने जेव्हा आम्ही जातो असताना सर आम्हाला तिकीट काढायला सुद्धा वेळ मिळत नाही, कारण घरचं सगळं आवरून जावं लागतं. आणि त्यावेळेस आम्ही आमच्या फक्त पॅसेंजरला त्रास न होता आम्ही ट्रेननी सफर करतो, तेव्हा आम्हाला टी सी उतरून देतात, सर तुम्हाला अलाउड नाही आहे म्हणते. तर असं एक दोन वेळा अनुभवलेलं आहे की ते उतरून देतात. इव्हन कधी कधी साक्षपेशी असते सर नागपूरला, अमरावतीला, आणि मग त्यावेळेस ते बोलतात की तुमचा बंदोबस्त तर, अ, हे केलेला आहे, म्हणजे सोय केलेली आहे, तुम्ही तिथे राहावं. मान्य आहे सर, जर असं असेल तर मग मुंबईवरून पण पोलीस यायला पाहिजे ना लेडीज. तुम्ही वर्धेवरून वा नागपूरवरून किंवा चंद्रपूरवरून बोलवतात, कारण हेच असतं की इथल्या वेळी म्हणजे आम्ही परिवाराला वेळ देऊन नोकरीसुद्धा तितक्याच व्यवस्थितपणे पार पाडतो, परंतु आम्हाला रेल्वेमध्ये त्यावेळेस किंवा अ, ड्युटीच्या वेळेस साक्षपेशी असेल किंवा विदाव खाली वॉरंटची तारीख वाढवायची असेल नागपूरला वगैरे, आणि जेव्हा जातो तेव्हा आम्ही रेल्वेने आम्हाला जास्त सोयीचं पडतं, या इकडे टाइम वेस्ट होतो, त्यामुळे आम्हाला रेल्वेने त्यावेळेस तरी कमीत कमी अ, फ्रीमध्ये जाता यावं. रेल्वे वॉरंट आम्हाला तेव्हा यूज करता येत नाही, त्यामुळे आम्हाला ते शासनाला विनंती करण्यात यावी आमच्या वतीने की आम्हाला त्यावेळेस अ, जाणे येण्यासाठी मुभा देण्यात यावी.
ठीक, ओके,
गेलं आहे ते आम्हाला इथे अवेलेबल होऊ शकते का सर?
चेक करतो.
हो, कारण लहान मुलं घेऊन तिकडे जाणं पॉसिबलच होत नाही सर.
ओके,
माझं नाव अश्विनी राऊत आहे. मी वाचक शाखेला आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की उत्कृष्ट कामगिरीसाठी जे माननीय सर आम्हाला बक्षीस देतात, त्याचं फक्त ते शीटमध्ये एंट्री होते आणि त्याचा जो अमाऊंट आहे तो बरेच काळापासून निधी उपलब्ध नसल्यामुळे आमच्या खात्याला जमा होत नाही. तर निधी उपलब्ध होईल जास्तीत जास्त आणि तो लवकरात लवकर आमच्या खात्याला जमा होईल.
मी लक्ष घालतो याच्यामध्ये, पाहायला पाहिजे.
धन्यवाद.
क्राईम ब्रांच वर्धेला आहे. सर, मुद्दा माझा असा आहे की आपल्या इथे दहा वर्षापूर्वी सी सी टी एन एस आले सर पूर्ण जिल्ह्याला. ते सर आता पूर्ण म्हणजे त्याचा अपडेट न झाल्यामुळे भरपूरदा ते हँग होतं, दोन दोन तास चालत नाही, त्याच्यामुळे तक्रारदार पोलीस स्टेशनला थांबून असतात. आम्ही पण एफ आय आर करताना की जे कोर्टाला पुटअप करायचं आहे ते पुटअप करायला खूप अडचण जाते sir. C C T N S प्रणाली आलेली आहे सर आपल्या इथे.
ते अपडेट करणं आवश्यक आहे सर. तेच जुने कम्प्युटर, तेच जुने सीपीयू वगैरे आहे.
Okay okay okay
आणि सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा सर पेन्शनबद्दल आपल्याकडून एक अ, अपेक्षा आहे सर, सर्वात महत्त्वाची आहे, कारण की तीस बत्तीस वर्ष सर्व्हिस केल्यानंतर सुद्धा या तुटपुंज्या परिवारामध्ये सगळ्या पाल्यांनी सांगितलं त्यांचे पालकांनी की त्यांच्या पाल्यांना असं शिकवलं वगैरे, परंतु जेव्हा म्हातारपणातली जे त्याचं मेन आहे, दोन हजार सहा पासून सर पेन्शन नाही आम्हाला, तो महत्त्वाचा विषय आहे सर. त्याबद्दल आपल्याकडून खूप मोठी महत्वाची अपेक्षा आहे.
ओके
जय Hind sir. Sir A P I Revatkar बोलतो सर. सर एस पी सरांचा रीडर आहे सर. म्हणजे हे मोठे होतात आणि सर पगारात तुटपुंजा असल्यामुळे सर प्रॉब्लेम असा येतो की जेव्हा लग्नाची वेळ येते तर बाहेर लॉन किंवा हॉल करायला गेले तर तर त्याची अमाऊंट खूप असते फी, तर सर त्यांना अं, शक्य होत नाही सर. तर त्याच्यामुळे सर एक आपला पोलीस हॉल आणि एक पोलीस लॉन सर चांगला अपडेट अपग्रेड झाला तर सर व्यवस्थित राहील सर.
ओके.
स्टेशन रामनगरमधून. सर, पोलीस मुख्यालयामध्ये अ, मंदिर आहे सर, शिव मंदिर.
हा ताई,
त्याचे जे छपरे आहेत ते म्हणजे जीर्ण झालेले आहेत सर. तर त्याच्यासाठी कर- हे कसं?
मंदिर हे आपल्या याच्यातून करण्यात येते.
नाही सर, ते खूप वर्षाचं आहे. म्हणजे मी लागली तेव्हापासून बघत आहे. मला दहा वर्ष झाले.
कुठे कुठे आहे ताई ते?
अं, पोलीस मुख्यालयामध्ये आहे सर.
बर, बघतो ताई.
Good afternoon sir.
का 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 का
Sir, माझं नाव मनस्वी संतोष समरथ आहे. माझे पप्पा गडचिरोलीला आहे. तर माझे पप्पा
तू इकडे इकडे समोर ये, इथे ये इथे.
तर माझे पप्पा गडचिरोलीला आहे, तर त्यांची ड्युटी तिकडे आहे. तर आम्हाला इकडे छोटंसं गार्डन करून पाहिजे, कारण की जेव्हा माझे पप्पा गडचिरोलीला जाते ना, तेव्हा वापस कधी येते, म्हणजे चार एक दोन चार पाच दिवसात. तर आम्हाला खूप बोर होते ना, त्यामुळे इकडे थोडंसं गार्डन करा.
ओके बेटा, okay
cyber अवेअरनेसचे प्रोग्राम घेतच आहोत, बरेचसे प्रोग्राम आपल्यासोबतही झालेलेच आहेत. तर त्यासाठी सर लोकांना काहीतरी वेगळं पाहण्याची अपेक्षा असते. जेव्हा सर आम्ही आमची साधी गाडी एक पोलीस व्हॅन त्या गावामध्ये घेऊन जातो तेव्हा त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन एवढा चांगला नसतो, म्हणजे त्यांना कळतच नाही की नेमकं काय होतंय. पण जर आम्हाला एक डिजिटल पोलीस व्हॅन जर मिळाली, सायबर रथ जर तसा करून जर मिळाला सर, तर त्या आकर्षणाने तरी लोक आमच्याकडे येतील आणि आम्ही त्यांना सायबर गुन्ह्यांबाबत समजून सांगू आणि त्यांना त्या सायबर गुन्ह्यांपासून होण्यापासून वाचवू शकू sir.
okay, thank you madam. Okay.